हो, मग तुम्ही म्हटलंय की आता आंदोलनानंतर प्रेशराईज केलं जात आहे, तशी तुम्हाला माहिती मिळत आहे. काय नेमकं घडतंय? अं, प्रेस- कुणाकडनं प्रेशर?
नाही, आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आपण आपण स्टेट माझे आता संचालक होते ते पण सांगायचे बँकेतले की तुम्ही बोलू नका, काही अडचणी निर्माण आहे. आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या, राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार अमरावतीच्या सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते. त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं, बाबा हे कुठं लीक होऊ नका, तरी सप्टेंबरपर्यंत अंदर जाण्याची व्यवस्था करा, कुठल्याही परिस्थितीत काही शोधून काढा, तुम्ही तुमच्या स्तरावर करा, मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो, कुठं कुठं अडचणी निर्माण होईल, काय होईल, कसा बंदोबस्त करता येईल. हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं. आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच, त्याच्यानं काही ते काही नवल नाही आहे. और आम्हाला ते अपेक्षितही आहे. मी आमच्या मायनं पहिले सांगितलं, आता सार्वजनिक जीवनात येशील तर भगतसिंगासारखा लढजो. म्हणजे ह्या सगळं झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे. आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघू आम्ही.